रे गजानना, पार्वती शंकर गजानना, गजानना रे गजानना, पार्वती शंकर गजानना,
पार्वती शंकर गजानना. सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज,
सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम महाराज.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम महाराज.
सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
पधारिए पवन कुमार, पधारिए पवन कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
महाराज विराजिए, आइए
महाराज विराजिए.
सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज,
सुस्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम महाराज.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम महाराज.
स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज, स्वागतम महाराज, स्वागतं महाराज.
सुस्वागतं महाराज, सुस्वागतं महाराज, सुस्वागतं महाराज, सुस्वागतं महाराज.
राधे राधे गोविंद गोविंद
राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे राधे गोपाल राधे.
गोविंद राधे राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री कृष्ण गोविंद हरे
मुरारी हे
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
जय हो हरे मुरारी, हे नाथ
नारायण
वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
हे नाथ वासुदेव.
देवा.
श्री भगवान की. आवाज स्पष्ट करा जरासा, बास काढून टाका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं. साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्राणात् क्लेशनाय गोविन्दाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःखभञ्जन
मारुती नंदन हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
जय हो. वा रुपाली बाई.
पवन सुत विनती वारंवार. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन,
सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय महेश्वराय. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. ज्ञानेशु भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान हरा सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्करा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददाति. गवं वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं. प्रसन्नर प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. श्री राधे राधे गोविंद.
गोविंद राधे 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 गोविंद.
गोविंद राधे.
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल.
आ गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद
राधे.
राधे राधे गोविंद राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. महेश भगवान की जय. त्याचप्रमाणे परममंगल पावन कथा.
आणि आज या ठिकाणी कथेचा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी कथेमध्ये येऊन पोहोचलो आहोत. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचलो तर आहोत, पण अगदी दोन तीन तासामध्ये या ठिकाणी काय होईल, कथेला सांगता होईल. आणि त्यानंतर पुढे देवकी वसुदेव विद्याय जगदीश्वरो कुत संतो पुत्र स्वजाते न शंकी कतो. शुकदेव सांगतात की परीक्षित, कृष्णाने जाणले की आपले माता पिता आपल्या ऐश्वर्यांचे आणि भगवत अवताराचे ज्ञान झाले आहेत की हे काही कठीण झाले नाही, परंतु <clears throat> त्यामुळे आपण पुत्रप्रेमाला त्या ठिकाणी म्हणून योगायोगाने त्यांनी मोहित केले आणि आई बाबा अशा गोड शब्दांनी त्यांनी त्या ठिकाणी संबोधलेले आहे. भगवान परमात्मा आता कारागृहात गेलेले आहेत. कारागृहात गेले असताना इतक्या वेळेच भगवान परमात्म्याने आई वडिलांना सोडून आणला आणलं असतं, परंतु त्या ठिकाणी दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवान परमात्म्याने काय स्वतःहून त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी दुष्टाचा नाश केला. भगवान परमात्म्याने भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संवारे. सांगतात की यानंतर लवकरच वासुदेवाने आपले पुरोहित गर्गाचार्य व इतर अनेक ब्राह्मण यांना प्राचारण केले आणि बलराम विधिपूर्वक संस्कार त्या ठिकाणी केलेला आहे. पुढे परमात्म्याला बघतो, वास्तविक पाहिलं परमात्मा हा मूर्ती रूपामध्ये नसून सुद्धा सर्व कसा आहे, सर्व भगवान परमात्मा हा सर्व व्यापी आहे. सर्वा घटी राम देहाती एक सूर्यप्रकाशक शशर.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
क्या बात,
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल जळ स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. विठ्ठल जळ स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलचे विठ्ठल. आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलचे विठ्ठल. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
जय हो,
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
वा वा.
विठ्ठल स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
ठाव नाही उरला.
आणि अशा प्रकारे भगवान परमात्मा सर्व काय आहे? सर्वव्यापी भगवान परमात्मा आहे.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
जय हो.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
भरोनी उरला चराचरी, भरोनी
उरला चराचरी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
भरोनी उरला चराचरी, भरोनी उरला चराचरी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
उरला
गोपाल कृष्ण भगवान, श्रीमद् भागवत महापुराण की जय.
भगवान की जय.
आणि अशा प्रकारे भगवान परमात्मा देव नटला नाना परी. भगवान परमात्मा चौकडे काय आहे? भगवान भगवान परमात्मा त्या ठिकाणी सर्व व्यापी आहे. आणि भगवान परमात्मा व्यापी असून सुद्धा भगवान मथुरेमध्ये गेले असताना भगवान परमात्मा हा कुब्जे दासीच्या सुद्धा घरी गेलेले आहेत आणि अक्रूराच्या सुद्धा घरी गेलेले आहेत. पुढे भगवान परमात्मा हस्तिनापूरला गेले असताना अशा प्रकारे या ठिकाणी हरे नमः, हरे ओम हरे नमः,
नमः,
ओम हरे
ओम हरे नमः,
ओम हरे नमः.
गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
आणि अशा प्रकारे आपण उत्तरार्धामध्ये आलेलो आहोत. शुकदेव स्वतः सांगतात की परीक्षिती, अस्थि व प्राप्ती या कंसाच्या दोन काय होत्या? श्री राधे राधे
गोविंद गोविंद राधे राधे राधे
राधे राधे गोविंद राधे,
ओ गोविंद राधे
गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल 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 राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
श्री राधे राधे
गोविंद गोविंद राधे.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.